नमस्कार मंडळी, कसं सर्वजण? माझ्या वॅकेशनचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आज मला एक रिलेटिव्हमध्ये लग्नकार्यासाठी जायचं आहे. तर चला तर मग आज मी आमच्याकडचा जो भाग आहे तर त्याचं पण तुम्हाला दर्शन दाखवतो. ही आहे kanandalu river जी आपल्या तुम्हाला बाजूला दिसते आणि त्याच्या बाजूनच हा आपला रस्ता आहे. थोडंसं जरा लवकर पोचलो तर आपल्याला जायचं आहे मांढरदेवी या बाजूला. तर तिकडे मांढरदेवीचं काळूबाईचं दर्शन घेऊन आपण येऊ शकतो. जणू काय ऑफ रोडिंगच करण्यासाठी आपण गाडी बाहेर काढले असा काहीतरी फील येतोय. हे आहे आसरेगाव आणि इथली नवलाई देवी हे यांचं ग्रामदेवता आहे. इथेच मी हायस्कूलला 10वीपर्यंत शिक्षण घेतलं आहे. तुम्ही ओमकारा पिक्चर पाहिला असेल तर ओमकारा पिक्चरचा जो सेट होता तो आपल्या वरच्या बाजूला ही जी जागा दिसते याच ठिकाणी हा सेट लावण्यात आला होता. आणि माझ्या राईट साईडला जे तुम्हाला दिसतंय ना हे dhom धरण आहे. याच ठिकाणी कृष्णा आणि kanandalu river संगम पावते व दोन्हींच्या संगमावर इथे हा dam बांधलेला आहे. dhom धरणाचं जे कॅपॅसिटी आहे पाणी साठवण्याची 13.80 TMC इतकी कॅपॅसिटी आहे.
मित्रांनो, वाईमधून आल्यानंतर सर्वप्रथम आमच्या भागातलं हे मेणवली गाव पहिलं लागतं. तसेच या मेणवली गावचा खूप मोठा इतिहास देखील आहे. नाना फडणीस यांचं जे वास्तव्य होतं हे याच ठिकाणी होतं. जो मेणवलीचा घाट बोलतात तो याच ठिकाणी आहे. इथून देखील नाना फडणीसांच्या वाड्याकडे जाता येते. थोडेफार शुल्क भरल्यानंतर, जी एंट्री फी आहे ती भरल्यानंतर तुम्हाला आतमध्ये प्रवेश दिला जातो. तसेच जर तुम्हाला गाईड हवा आहे तर एक्स्ट्रा पे करून तुम्ही गाईड देखील सोबत घेऊ शकता. तसेच वाड्याच्या खालच्या बाजूस म्हणजे मागच्या बाजूला त्यांचे जे पूर्वज आहेत त्यांचं तिथे वास्तव्यासाठी अर्धा वाडा हा बंदिस्त केलेला आहे आणि अर्धा हा संग्रहित करून पर्यटकांसाठी पाहण्यासाठी खुला केलेला आहे. तसेच वाड्याच्या खालच्या बाजूस म्हणजेच नदीच्या बाजूला मेणवलीचा घाट देखील पाहायला मिळतो. या घाटावर खूप साऱ्या पिक्चरच्या मूवीजची शूटिंग झालेली आहे. आत्ताच छावा या चित्रपटाची शूटिंग याच ठिकाणी झालेली होती. ज्या सीनमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरामध्ये अटक केली जाते तो सीन याच मेणवलीच्या घाटावर शूट केलेला आहे. आता आपण एंटर करत आहोत ते wai या शहरामध्ये. आमच्या भागाकडून जर तुम्ही वाईमध्ये एंटर करतात तर या ठिकाणी तुम्हाला हा एक दरवाजा पाहायला मिळतो. या दरवाजाचे जे फळ्या आहेत हे अजून देखील सुस्थितीमध्ये आणि उत्तम दर्जाच्या सागवानाच्या लाकडापासून बनवल्यामुळे शेकडो वर्षापासून टिकून आहेत. अरे रे, मला इकडून यायलाच नव्हतं पाहिजे होतं. चल. वाईमध्ये सर्वात मोठे मराठी विश्वकोश हे देखील आहे. मराठी विश्वकोशला जाण्यासाठी या बाजूने जावं लागतं.
आता आपण आहोत ते वाईच्या मधोमध आहे घाटावरचा गणपती, dholya ganapati. आणि आपल्याला जायचं आहे स्ट्रेट. चलो ओके. ॲक्च्युली आपण मंडईच्या वरच्या बाजूनच गेलो पाहिजे होतं. इकडनं थोडीशी लोकांची वर्दळ खूप जास्त असते ना. तर आपल्याला वाईतील फेमस असे स्वीटचे दुकान खामकर. जणू काय ऑफ रोडिंगच करण्यासाठी आपण गाडी बाहेर काढले असा काहीतरी फील येतोय. आपल्या समोर जो डोंगर तुम्ही पाहताय हा डोंगर पांडवगड आहे. लांबून पाहिले असता हा एक चौरस आकाराचा एक दगड किंवा डोंगर दिसतो. तर हाच तो आहे पांडवगड. जर तुम्ही पांडवगड पाहिला नसेल तर नक्कीच माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि पांडवगडाचा व्हिडिओ पहा. पांडवगड आवडला तर नक्कीच या ठिकाणी ट्रेक करायला या. पांडवगडाला येण्यासाठी, पांडवगड ट्रेक चालू करण्यासाठी एकतर गुंडेवाडीतून धावडीमधून तुम्ही असं या डोंगराच्या धारेने वर जाऊ शकता. तसेच आमच्या बाजूने मेनवलीच्या बाजूने इकडनं देखील तुम्ही वर चढू शकता. अशा दोन प्रकारे तुम्ही या गडाचा ट्रेक पूर्ण करू शकता. इकडे सिमेंटचा रस्ता बनवायचे काम चालू आहे. ठिकठिकाणी असे पॅच सोडण्यात आले आहेत. तर इकडनं रहदारी करताना खूप सावधगिरीने आणि टर्निंगला तर स्पीड कमी करा. शार्प टर्न आहे तिकडे, समोरचं काहीच दिसणार नाही. आता वन वे खूप अडचण होऊ शकते.
रस्ता रुंदीकरणाचं जे काम आहे ते ठिकठिकाणी चालू आहे, तर केअरफुली ड्राईव्ह करा. खूप साऱ्या ठिकाणी JCB आणि पोकलॅन याच्या सहाय्याने डोंगर फोडून रस्ता रुंद करतायत. रात्रीच्या वेळी इथे जे डायव्हर्जन, जे ॲरो मार्किंग केलेले असते ती नसल्यामुळे ॲक्सिडेंट नक्कीच होऊ शकतात. तर रात्रीच्या वेळी या ठिकाणी ड्राईव्ह करणे टाळा. मांढरदेवीला येताना हा एक शार्प टर्न आहे, तसेच स्टीप पण आहे, खूप उंच आहे. खूप साऱ्या ठिकाणचा रस्ता बनवून झालेला आहे, परंतु जी सुरक्षा भिंत असते, जी दरीच्या बाजूनं रेलिंग असते, ती अजून देखील बनवलेली नाही आहे. आणि इथून खालचा रस्ता जो आहे तो जसा तसाच आहे, त्याचं काम बांधकाम चालूच आहे, बनवायचं कामकाज चालू आहे. खूप छोटा छोटा पॅच त्यांनी बनवला आहे. आणि पावसाळ्यात जर याला सुरक्षा भिंत किंवा या बाजूने जी जाळी मारतात डोंगराच्या बाजूने, ती जर लावली नाही तर नक्कीच इकडं दरड कोसळण्याचे जे इन्सिडेंट होतात ते होतील. बाकी मग काहीसा अशा प्रकारचा वरच्या बाजूने पाहिले असता हा मांढरदेवीचा घाट, हा घाट आपल्याला पाहायला मिळतोय.
A few moments later.
मित्रांनो, मगाशी मला व्हिडिओ बंद करावा लागला. मी आलो होतो एका लग्नासाठी, तर ती लग्नाची वेळ झाली होती, तसेच लग्न सुरू देखील झालं होतं, म्हणून फटाफट ते लग्न अटेंड केलं आणि आता परतीचा प्रवास चालू केला आहे. मगाशी आपला जो मांढरदेवीचा घाट आहे हा दाखवायचा राहिला होता, तर इथून पाहिल्यानंतर हा घाट काहीसा अशा प्रकारचा दिसतो. नागमोडी वळणं आणि समोरच आपल्याला पांडवगड देखील आपल्याला पाहायला मिळतोय.
कॉलेज लाईफला आम्ही फर्स्ट टाईम जेव्हा बाईक शिकलो तर ती बाईक मी याच रोडवर शिकलो होतो. माझे काही मित्र आहेत बोपर्डीमध्ये, आता एक बोपर्डी म्हणून गाव आहे, तर या गावातल्या मित्रांनी मला बाईक चालवायला शिकवली. आजचा हा रोड पाहिल्यानंतर मला त्या ओल्ड मेमरीज आठवल्या, तुमच्यासोबत देखील शेअर कराव्या म्हणून मी सांगितलं तुम्हाला. आज खूप ढगाळ वातावरण असल्यामुळे जे सूर्यप्रकाश हा देखील व्यवस्थित नव्हता, त्यामुळं mandhardevला जायचं मी टाळलं, कारण अचानक जर पाऊस पडायला लागला तर आपले गॅजेट भिजू शकतात, म्हणून mandhardevला जायचं मी टाळलं. तर मित्रांनो, हाच आपला मोटो व्लॉगिंग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन कॉन्टेंट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye. GoPro stop recording. आता आपण बोपर्डीमध्ये आहे आणि एक माणूस आला आहे, तर
मी म्हणलं कोण?
बोला कोण कोण बोलावते ना.
हो, ते 2 मिनिटं जरा हे म्हटलं.
आत्ताच मी विचार केला होता की मग मी बोलो माझा मित्र भेटल, रेकॉर्डिंग करीन मी. हां, तू दिसलास.
होय, शाबास.
मी इकडून बघत बघत आलो होतो, पहिले बोलो फोन करू काय बोललो.